गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. सकाळी बघत असाल तर गुड मॉर्निंग आणि संध्याकाळी बघत असाल तर गुड इव्हिनिंग. ओके, ठीक आहे. चला, आज आपण मराठी या घटकामध्ये इयत्ता सहावी, सातवी, आठवी, विशेष करून सातवी आणि आठवीच्या परीक्षांमध्ये प्रज्ञाशोध परीक्षा आणि वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये हा घटक विचारला जातो. दहावीला सुद्धा किंवा नववीला सुद्धा यावरती घटक आहे. असा महत्वाचा घटक पाहत आहोत. हा आपण पाहत असलेल्या घटकाचा भाग दुसरा आहे. कितवा आहे? भाग दुसरा. ह्याच्या आधीचा भाग आपण केलेला आहे, त्यामध्ये समासाची संधी, त्याचा विग्रह करणे आणि त्याचे चार प्रकार बघितले. आता आपण प्रत्येक प्रकार स्वतंत्रपणे पाहत आहोत. ठीक आहे. तुमच्या समोर मी ह्या प्रकाराचं उदाहरण ठेवलेलं आहे. बघा, इथं बटाटे वडा, ह्याच्यावरती वाक्य तयार करू आपण. समजा काय होईल, रुद्रला बटाटे वडा आवडतो. ओके, रुद्रला बटाटे वडा आवडतो किंवा रोशनला बटाटे वडा आवडतो. ठीक आहे. मग आता एक शब्द आपण त्यातला घेतला आणि समजा तिथं वाक्यात अंडरलाईन केलेली आहे बटाटे वड्याला. ओके, पुढे राजवाडा. मग समर्थ राजवाड्यात राहतात, समर्थ राजवाड्यात राहतात किंवा शिवाजी महाराज राजवाड्यात राहत होते. तिथं शब्दाला अंडरलाईन केलेला आहे राजवाडा. पुढे महाराष्ट्र, रायगड हा किल्ला महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याच्या सीमेवर आहे किंवा ती हिंदवी स्वराज्याची राजधानी आहे. ओके, ठीक आहे. मग तिथं महाराष्ट्र या शब्दाला अंडरलाईन केलेलं आहे असं. आणि पुढचं एक वाक्य घेऊ, नवरात्र. आता लवकरच नवरात्री उत्सव सुरू होईल, आता लवकरच नवरात्र सुरू होतील. ठीक आहे. हे चार शब्द चार वाक्यात दिलेले आहेत असं लक्षात घ्या. ओके, मग आता या शब्दांची फोड करा, यांचा विग्रह करा. विग्रह कसा होईल? बटाटे वडा याचा विग्रह कसा होणार आहे करून बघा, करून बघा. बटाटे अधिक वडा. ओके, बरोबर आहे, बटाटे अधिक वडा. ठीक आहे. त्याच्यानंतर राज अधिक वाडा, राजाचा वाडा. ठीक आहे. त्याच्यानंतर महा असे राष्ट्र, महा असे राष्ट्र. आणि आणखी एक नवरात्रींचा समूह म्हणजेच नव नवरात्र. ओके, मग आता हे झाले त्याचे विग्रह. हे काय झाले? विग्रह. हा काय होता? सामासिक शब्द. हा होता सामासिक शब्द. या सामासिक शब्दाचे हे विग्रह केले आपण. आता यातलं कोणतं पद महत्वाचं आहे ते ठरवा. बघा त्याच्याकडं बटाटे वडा, ह्याच्यामध्ये वडा बटाटे म्हटलं नुसते तर अर्थ राहील का त्याला? बटाटे भाजी आहे, पण वडा असेल तर त्याला तो विशेष अर्थ देतो, बटाट्याचा वडा. त्याच्यानंतर राजवाडा, आता वाडा आहे पण राजाचा काय, टोप, तलवार की काय, म्हणून इथं शब्द वाडा हा महत्वाचा आहे. महाराष्ट्र, महा असे राष्ट्र. त्याच्यानंतर नवरात्र, नवीन नव किंवा नऊ रात्रींचा समूह नवरात्र. ह्या सगळ्या प्रकारामध्ये जे दुसरं पद आहे ना, दुसरं पद, ठीक आहे, हे पद महत्वाचं आहे. दुसरं पद महत्वाचे. ज्या प्रकारामध्ये दुसरे पद महत्वाचे असते त्याला त्या सामासिक याला तत्पुरुष समास असे म्हणतात. कोणता समास म्हणतात? तत्पुरुष समास. ठीक आहे, आपण हे लक्षात घेतलं की समासाच्या या प्रकारात विग्रह केल्यानंतर जे दुसरं पद तयार होतं ते महत्वाचं असतं, पहिलं पद हे तितकं महत्वाचं नसतं किंवा ते गौण असतं, म्हणून ह्याला तत्पुरुष समास म्हणतात. आणि ज्या प्रकारात पहिलं पद महत्वाचं असतं तो कोणता? अव्ययीभाव. ठीक आहे, पहिलं अव्ययीभाव, दुसरं तत्पुरुष. ओके, चला आता आपण याची आणखी काही उदाहरणं बघू. आता आपण आपल्या समोर उदाहरणं घेतलेली आहेत. ठीक आहे, आपण तत्पुरुष समास समजावून घेत आहोत, तत्पुरुष समास. ठीक आहे, आता हे लक्षात घ्या, या तत्पुरुष समासाचे मुख्य सगळे प्रकार चार होते, ते आपण लक्षात घेतलं. पहिला अव्ययीभाव बघितला, त्याच्यानंतरचा दुसरा तत्पुरुष समास पाहत आहोत. आता तुम्ही आणखी एक मुद्दा लक्षात घेतला पाहिजे, तत्पुरुष समासाचे सहा प्रकार उप आहेत, उपप्रकार सहा आहेत. किती? सहा. म्हणजे आठवी स्कॉलरशिपला काय होतं, ह्या प्रकारांमध्ये थोडीशी गुंतागुंत वाढते, पण उदाहरणं जास्त समजावून घेतली की ते जमतं. कसं ते मी समजून सांगतो. ठीक आहे, बघा इथं हा जो प्रकार आहे याला विभक्ती तत्पुरुष समास म्हणतात. विभक्ती प्रकार पहिला आहे, आपण त्यातला पाहतात तत्पुरुष मधला. विभक्ती म्हणजे काय हे आपण आधी समजावून घेतले. विभक्ती म्हणजे ते प्रत्यय असतात जे शब्दाला लागून येतात, कसे ते दाखवतो. ठीक आहे, मग एखादा शब्द रामाला, याला रामाला शब्दाला काय लागून आला? ला. सीतेला, लक्ष्मणाला, रावणाला, हा ला आला. ठीक आहे, मग नंतर आपण म्हटलंय महेश ने, रमेश ने, सुरेश ने, याच्यामध्ये जो ने लागून आला तो विभक्ती. त्याच्यानंतर चा, मा, माझ्या भावाचा, बहिणीचा, काकाचा, मामाचा, हा जो चा लागून आला तो विभक्ती. मी काय सांगितलं बघा, ला, ना, चा असे जे शब्द शब्दाला लागून येतात त्यांना विभक्ती म्हणतात. मग आता त्या विभक्ती जर तुम्ही बघितल्या नसतील तर तो प्रकार आपला आधी बघा, विभक्ती समजून घ्या, म्हणजे हा प्रकार तुम्हाला आणखी समजेल. ठीक आहे, बघा इथं ह्याची फोड आपण करू आणि मग समजावून घेऊ. या विभक्ती लोप पावणार आहेत. ईश्वर निर्मित हा शब्द तुमच्या समोर दिलेला आहे, ईश्वर निर्मित. ठीक आहे, विभक्ती प्रत्यय आपण पाहत आहोत, विभक्ती तत्पुरुष.
ईश्वर निर्मित याची फोड कशी होईल सांगा बरं? ईश्वराने निर्माण केलेला, बरोबर आहे. ईश्वराने, इथं मी एक शब्द म्हटलाय ने, ईश्वराने निर्माण केलेला, ठीक आहे, निर्माण केलेला. एखादा तलाव असेल, एखादा डोंगर असेल, आपण काय म्हणतो? हिमालय हा सेतू ईश्वराने निर्माण केलेला आहे. वास्तविक ती एक भौगोलिक रचना आहे, तो भाग वेगळा, बोलताना आपण बोलतो ईश्वराने निर्माण केलेला, ठीक आहे. मग इथं प्रत्यय कोणता आला? ने. तोंडपाठ, तोंडाने पाठ केलेले. तोंडपाठ या शब्दाचा फोड काय होईल? तोंडपाठ या शब्दाची तोंडाने पाठ कशी होईल? तोंडाने पाठ, कसे पाठ? तोंडाने पाठ. बघा इथं ही ने आला, परत विभक्ती लागलेली आहे. चिंताग्रस्त, चिंतेने ग्रस्त, चिंतेने ग्रस्त, ओके, चिंतेने ग्रस्त. त्याच्यानंतर गुणहीन, गुणांनी, गुणांनी हीन असलेला, हीन असलेला, ठीक आहे, गुणांनी हीन असलेला. त्याच्यानंतर कर्मवीर, कर्माने वीर असणारा, कर्माने वीर, कर्माने वीर. आता मी आधी जो शब्द म्हटलो होतो तो लक्षात घ्या. इथं बघा, इथं ने हा प्रत्यय लागलेला आहे, ईश्वराने, इथं तोंडाने, इथं चिंतेने ग्रस्त, इथं गुणांनी, ठीक आहे, किंवा गुणाने, आणि इथं कर्माने. ओके, आले लक्षात? म्हणजे मूळ दुसऱ्या शब्दाला लागलेला प्रत्यय आणि याच्यातला महत्वाचा शब्द आहे दुसरं पद पाठ, ईश्वराने निर्माण केलेला, चिंताग्रस्त, चिंतेने ग्रस्त, गुणांनी हीन, त्याच्यानंतर कर्माने वीर. म्हणजे जिथं ज्या प्रकारामध्ये, ज्या तत्पुरुष समासामध्ये विभक्ती प्रत्यय असतात आणि त्या लोप पावतात. आता बघा शब्द काय, लोप पावणे. इथं ने दिसतोय का तुम्हाला? हा शब्द पहा, इथं ने आहे का? नाही. तोंडाने पाठ, इथं ने आहे का? नाही. चिंतेने ग्रस्त, इथं ने आहे का? नाही. गुणांनी हीन, इथं आहे का? नाही. आणि कर्माने वीर, इथं आहे का? नाही. म्हणजे फोड केल्यानंतर विभक्ती दिसतात, परंतु मूळ शब्दात त्या नसतात, त्या लोप पावलेल्या असतात. म्हणून विभक्ती लोप पावलेला तत्पुरुष समास. आलं लक्षात? विभक्ती लोप पावल्या, विभक्ती झाकल्या गेल्या, असा हा तत्पुरुष समास आहे. समजतंय? ओके, प्रकार सोपा आहे. काय करायचंय? शब्द बघायचा, त्याची फोड करायची. मग हे कधी लक्षात येईल? जेव्हा तुम्ही असे पंचवीस, तीस, पस्तीस शब्द वाचाल, चाळीस शब्द वाचाल, गाईड काढाल, मार्गदर्शक काढाल, अथर्वश्री असेल, नवनीत असेल, कोणतंही गाईड काढलं, वाचायला घेतलं, मराठीचं पुस्तक काढलं, त्यामध्ये उदाहरणं आहेत, जे मार्गदर्शक आहेत त्याच्यात आहे. मग त्या शब्दांची यादी केली, ती लिहून काढली, तर तुम्हाला हे शब्द आपोआप लक्षात राहतील. किमान एकदा ते दोनदा वाचा. वही स्वतंत्र ठेवा. बघताना किंवा व्हिडिओ पाहत असताना, अभ्यास करताना गाईड, वही आणि हेडफोन व्यवस्थित ठेवा. शांतपणे बघा. जेव्हा तुम्ही शांतपणे बघताना, मी लिहित असतानाच तुम्हाला तुमची उत्तरं सापडतील. कशी? ईश्वराने आणखी एक सांगतो, समजा अं मतिमंद, मतिमंद शब्द आहे तुमच्या समोर, मी लिहिला समजा मतिमंद, ह्याची फोड करा बरं. मतीने मंद म्हणजे बुद्धीने मंद, बुद्धीने मंद. आलं लक्षात? शब्दात तिथं आला ने म्हणजे इथं तत्पुरुष आला, विभक्ती तत्पुरुष. बर, आता ही जी ने आहे ही कोणती विभक्ती आहे? ही तृतीया विभक्ती आहे. तृतीया, तिसरी आहे, तृतीया विभक्ती तत्पुरुष समास. ओके, तत्पुरुष समास हा तृतीया विभक्ती तत्पुरुष समास आहे. ठीक आहे, मग आता आपण हा जर समजून घेतला तर आपण आता चतुर्थी प्रत्यय समजावून घेऊ. चतुर्थी विभक्ती बघा, मी दोन तीन शब्द लिहितो. क्रीडांगण, ठीक आहे, क्रीडा अंगण. ओके, मग याची फोड कशी होईल? क्रीडेसाठीचे अंगण, क्रीडेसाठीचे, क्रीडेसाठीचे अंगण. ओके, इथं शब्द साठीकडे लक्ष द्यायचे, क्रीडेसाठीचे अंगण. त्याच्यानंतर पुढचा आहे समजा कार्यालय, देवघर, पोळपाट. देवघर शब्द बघा, देवघर देवासाठीचे घर, पोळपाट पोळीसाठीचा पाट. ओके, पोळीसाठीचा पाट. ठीक आहे, मग इथं शब्द लिहितो पोळीसाठीचे, पोळीसाठीचा पाट, देवासाठीचे घर, देवासाठीचे घर. मग इथं चा, ची आणि चे हे शब्द बघा, चा, ची आणि चे, काय झालं? चा, ची, चे हे प्रत्यय आहेत. यस, यांना विभक्ती प्रत्यय म्हणतात. काय म्हणतात? विभक्ती प्रत्यय. हे तुम्हाला विभक्ती प्रत्यय हे प्रत्येक मुलाला माझ्या अनुभवानुसार पाठ करावे लागतात. कसे? प्रथमा, द्वितीया, चतुर्थी, पंचमी, षष्टमी, सप्तमी, अष्टमी हे सगळे विभक्ती प्रत्यय असतात. सला ते, सला ना ते असे ते पाठ केले की सोपे जातात. हा जो प्रकार आहे हा आहे चतुर्थी विभक्ती प्रत्यय. कोणता आहे? चतुर्थी, चा, ची, चे, चतुर्थी विभक्ती प्रत्यय. ओके, आले लक्षात? आपण काय केलं? सामासिक शब्द लिहिले, त्याची फोड केली आणि त्याला कोणती विभक्ती लागली? याला क्रीडेसाठीचे विभक्ती लागली चे. त्याच्यानंतर देवघर, देवासाठीचे याला विभक्ती लागली चे, आणि पोळपाट, पोळीसाठीचा पाट याला विभक्ती लागली चा. चा, ची, चे हे विभक्तीचे प्रत्यय होते, ते चतुर्थीचे होते. कितवीचे होते? हे चतुर्थीचे विभक्ती प्रत्यय होते. म्हणून हा जो समास आहे याला म्हणतात चतुर्थी विभक्ती प्रत्यय समास, तत्पुरुष समास. ठीक आहे, तत्पुरुष समास आलं लक्षात, विभक्ती तत्पुरुष समास. ओके, आता पुढच्या याच्यामध्ये आपण अजून दोन उदाहरणं तोंडी सांगतो. ऋणमुक्त, ऋणमुक्त हा शब्द घेतला ऋणमुक्त तर काय होईल? ऋणांपासून मुक्त, ऋणांपासून मुक्त. किंवा आणखी एक दुःखमुक्त, दुःख मुक्त, दुःखापासून मुक्त. त्याच्यानंतर अजून भयमुक्त, भय भीतीपासून मुक्त. मग याच्यामध्ये प्रत्यय कोणती लागली? सून पासून, मग पासून मध्ये परत न, म्हणजे ही आली पंचमी तत्पुरुष तत्पुरुष. ओके, हा आहे कारण विभक्ती असते प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी. आपण तृतीया चतुर्थ तृतीया बघितला, त्याच्यानंतर चतुर्थी तत्पुरुष बघितला. हे पहिल्या याच्यातले दोन प्रकार आपण याच्यात बघितले, आणखी दोन प्रकार पुढच्या भागात बघू. आपण जे तोंडी लक्षात घेतले तीन शब्द ते मी परत लिहिलेले आहेत. बघा इथं ऋणमुक्त, ऋणमुक्त, ऋणापासून मुक्त, म्हणजे इथं काय झालंय पासून, याच्यामध्ये विचार करा न. त्याच्यानंतर दुःखमुक्त, दुःखापासून, आणि भयमुक्त म्हणजे भीतीपासून किंवा भयापासून मुक्त. ओके, मग यातला दुसरं पद महत्वाचं आहेच, परंतु इकडे शब्द बघा, याचे शब्द तयार होताना याच्यातला हा पहिला शब्द आहे आणि हा दुसरा शब्द आहे. हे पहिलं पद आणि हे दुसरं पद, पहिलं पद दुसरं पद, पहिलं पद दुसरं पद. मग दुसरं पद महत्वाचं आहे, पण याला लागणारी फोड केल्यानंतर ह्याची फोड काय केली आपण ऋणमुक्तची, ऋणापासून ती फोड केली पासून, हे जे पासून आहे हा लोप पावलाय, विभक्ती लोप पावल्या. विभक्ती दिसते का इथं? नाही. इथं विभक्ती दिसते का? नाही. इथं दिसते का? नाही. मग विभक्ती लोप पावलेला. ओके, पंचमी ह्याच्यातली जी विभक्ती आहे ती पंचमी तत्पुरुष. कोणती आहे? पंचमी तत्पुरुष समास. ओके, ठीक आहे. हा आहे पंचमी तत्पुरुष, ज्याच्यातल्या पंचमीची जी विभक्ती आहे ती शब्द तयार होताना लोप पावलेली आहे. ओके, आले लक्षात? अशा प्रकारे आपण तृतीया विभक्ती, चतुर्थी आणि पंचमी विभक्ती समजावून घेतल्या. आता आपण आणखी काही शब्द समजावून घेऊ. ओके, चला आणखी उदाहरणं घेऊ. आपल्या समोर आपण आता षष्ठी तत्पुरुष किंवा षष्ठी विभक्ती तत्पुरुष समास पाहत आहोत. या समासामध्ये सुद्धा तत्पुरुष समासामध्ये षष्ठीची प्रत्यय लागलेला आहे. षष्ठीचा जो प्रत्यय आहे तो तुम्हाला पाहायला मिळेल, तो कुठे लागलाय बघा, आणि तो लोप सुद्धा पावलेला आहे. आपण षष्ठी तत्पुरुष पाहत आहोत. इथं मी उदाहरण लिहिलंय आम्रवृक्ष. याच्यामध्ये आम्रवृक्ष याची फोड करा, याचा विग्रह करा, काय येतोय? आंब्याचा वृक्ष, आंब्याचा वृक्ष. ओके, ठीक आहे. मग आंब्याचा वृक्ष मध्ये इथं जो प्रत्यय लागलाय तो काय आहे? चा.
षष्टी मधले प्रत्यय इथं तुम्हाला दिसतील आता. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं झाला चा. पुढे मग कार्यक्रम, कार्यांचा क्रम, कार्यांचा क्रम. ओके, परत आला चा. त्याच्यानंतर गणेश, गणांचा ईश. फोड करत आहोत आपण, दिलेल्या शब्दाची फोड करून त्याचा विग्रह करत आहोत. ठीक आहे, गणेशचा काय केलं, गणांचा ईश, मग जो गणांचा आहे तो घेतला. त्याच्यानंतर धर्म कार्य, पुढचा शब्द आहे धर्मकार्य, धर्माचे, धर्माचे कार्य. आणि फुलमाळ, फुलांची माळ, फुलांची माळ. ओके, हा शब्द इथं आहे. म्हणजे काय झालं बघा बरं, हे प्रत्यय कोणते लागले, चा, ची, चे. ओके, हे षष्टीचे प्रत्यय आहेत. यस, हे प्रत्यय तुम्हाला इकडे दिसतात का? नाही दिसतात, नाही दिसत. म्हणजे आम्रवृक्ष, आंब्याचा वृक्ष, कार्यक्रम, कार्यांचा क्रम, गणेश, गणांचा ईश. आधी आपण संधी समजावून घेतली होती, संधीमध्ये गण आणि ईश यांचं एकत्र केलं होतं, ए होतो तो गणेश. धर्माचे कार्य इथं धर्माचे होतं, फुलांची माळ. हे जे षष्टीचे प्रत्यय आहेत, हे षष्टीचे प्रत्यय जेव्हा एखाद्या विग्रहामध्ये असतात आणि शब्दामध्ये लोप पावतात तेव्हा षष्टी विभक्ती तत्पुरुष समास होतो. कोणता समास होतो? षष्टी विभक्ती तत्पुरुष समास. आले लक्षात? ओके, म्हणजे आपण तृतीया तत्पुरुष समास पाहिला, चतुर्थी तत्पुरुष समास पाहिला, पंचमी तत्पुरुष समास पाहिला आणि षष्टमी तत्पुरुष समास, षष्टी तत्पुरुष समास पाहिला. ठीक आहे, आता याच्यामध्ये सप्तमी आणि नत्र तत्पुरुष व विशेषण असणारे शब्द, हे जे दोन समास आहेत हे पुढच्या भागामध्ये बघू. प्रत्येक समास आपण सगळ्या उदाहरणांसहित घेणार आहोत. एका समासाचे दोन दोन भाग झाले तरी चालतील, परंतु उदाहरणासह समजून घेऊ आणि परीक्षेच्या काळात प्रश्नांची उत्तर सुद्धा बघू. ठीक आहे, आजचा घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.